पण मध्यवर्ती पक्षाचं कार्यालय त्या ठिकाणी उभं राहावं, ते जिल्ह्यात दिशादर्शक व्हावं आणि त्याच्या सुरुवात आज आपल्या हस्ते या ठिकाणी पार पडते. त्याचे संकल्पक आणि ज्यांनी ही सुरुवात केली ते सन्माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब, उपस्थित असणारे मित्राचे राज्याचे उपाध्यक्ष, कोल्हापूर जिल्ह्याचे आणि शहराचे आमदार सन्माननीय राजेश क्षीरसागर साहेब, उपस्थित असणारे आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आम्हा सर्वांचे नेते आदरणीय संजय दादा मंडलिक साहेब, उपस्थित असणारे चंद्रदीप करके साहेब, उपस्थित अशोकरावजी माने साहेब, आदरणीय जाधवताई, उपस्थित असणारे सन्माननीय मिर्लेकर साहेब, उपस्थित असणारे रवींद्र माने साहेब, सन्माननीय शिवाजी चव्हाण साहेब, सन्माननीय सुजितजी चव्हाण साहेब, उपस्थित असणारे नानाजी कदम, सन्माननीय श्रीरंगजी देशमुख, उपस्थित असणारे जैन अल्पसंख्याक महामंडळाचे अध्यक्ष ललितजी गांधी, आम्हा सर्वांच्या बरोबर या ठिकाणी काम करणाऱ्या सर्व माझ्या महिला भगिनी, उपस्थित गावागावातून आलेले, कोल्हापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनी. साहेब, आमच्याकडे पावसाचं वातावरण या ठिकाणी आहे आणि पाऊस पडायला लागला की महापूर येईल की काय अशा पद्धतीची परिस्थिती तयार होते. मला श्रीकांतजी शिंदे साहेबांना मुद्दाम सांगायचं आहे, साहेब, या वर्षी पूर येईल की नाही आम्हाला माहित नाही, पण शिवसेनेच्या भगव्या विचाराचा महापूर बाकी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. इतकी ताकद आता पक्षाची संपूर्ण जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये तयार झाली आणि आमदार किती झाले, खासदार किती झाले याच्यावर पक्ष कसा मोठा झाला हे ठरत नाही. गावगाड्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य आमचे किती आहेत, सरपंच आमचे किती आहेत, पंचायत समितीचा सदस्य कसा आहे, जिल्हा परिषदेला कसे आहेत, नगरपालिका आणि महानगरपालिकेवर आमचे किती शिवसैनिक होत आले, ह्याच्यावर खऱ्या अर्थाने पक्षाची ताकद शेवटच्या घटकापर्यंत जात असते. आमची लढाई संपली म्हणजे खरी आता लढाई सुरू झाली साहेब. आता आम्हाला आमदार, खासदार या सगळ्यांना एकत्र बोलवून एकदा शिंदे साहेबांनी आदेश दिला. ते म्हणजे तुम्ही सगळे जर खासदार आमदार झालात मी समाधानी आहे असं समजू नका. म्हणजे आता ज्यांनी तुम्हाला आमदार खासदार केलंय त्यांच्यासाठी तुम्हाला लढायचं आहे आणि त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरायचं आहे. यासाठी म्हणून आंबेडकरांच्या बाजून आज कोल्हापूर जिल्हा भगवामय करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? ग्रामीण भागामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये शिवसेनेचा उदय निर्माण झाला पाहिजे, त्याच्या कार्याला ताकद दिली पाहिजे. या भूमिकेतून आम्ही या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. सन्माननीय आंबेडकर साहेब मंत्री झाले, एक ताकद कोल्हापूर जिल्ह्याला या ठिकाणी मिळाली. साहेब, एक काळ असा होता, कोल्हापूर जिल्हा म्हणजे काँग्रेसचा गड, राष्ट्रवादीचा गड. आम्ही जर स्टेजवर बसलेली नेते मंडळींचे चेहरे पाहिले तर एक राजेश क्षीरसागर साहेब सोडले तर प्रत्येक जण पूर्वाश्रमीचा कुठल्या तरी दुसऱ्या पक्षात नेत्यांचं सांगतोय, कार्यकर्ते.
एक काळ असा होता की असं वाटत होतं की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दुसरा तिसरा पक्ष उदयाला येईल की नाही. एक काळ असा होता की शिवसैनिक म्हणजे साधासा कार्यकर्ता, गावागावातला एकदम सामान्य कार्यकर्ता कोण असेल तर तो शिवसैनिक असायचा. पण साहेब, काळ बदलतो, सामान्यातला असामान्य लोक इतिहास घडवतात. ही मंडळी ताकदीने या ठिकाणी बाहेर पडली आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे की नाही नाही म्हणणाऱ्या लोकांच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकली आणि कोल्हापूर जिल्ह्यावर बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार झालं आणि भगवा या ठिकाणी फडकला. हा इतिहास कोल्हापूर जिल्ह्याला झालेला पाहिजे. निश्चितच या भगव्याची झालर आमच्या आयुष्यामध्ये आल्यानंतर आमचं सोनं झालं. प्रकाश रावांचं असेल, माझं असेल, दादांचं असेल, नरके साहेबांचं असेल, मिणचेकर साहेबांचं असेल, माने साहेबांचं असेल, ज्यांच्या ज्यांच्या खांद्यावर हा भगवा खांद्यावर पडलाय तो शिवप्रभूंचा भगवा आहे, आई अंबाबाईचा भगवा आहे आणि तो भगवा पुढे घेऊन जाण्याची क्षमता आणि ताकद तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाला आम्हाला मिळाली. आम्ही हे लोकसेवेचं व्रत म्हणून हातामध्ये घेतलंय आणि आज संसदीय लोकशाहीमध्ये श्रीकांत शिंदे साहेब आमच्या सर्वांचं नेतृत्व संसदेमध्ये त्या ठिकाणी करत आहेत. शिवसेनेचा आवाज कसा असतो, मगाशी त्यांची व्हिडिओ क्लिप आपण त्या ठिकाणी पाहिली. मी स्वतः प्रत्यक्ष श्रीकांतजींचा बदल होणार स्वतःचा पाहिला. मागच्या टर्ममध्ये श्रीकांतजी खासदार होते, त्याच्या मागच्याही टर्ममध्ये ते खासदार होते. पण मागं 2.5 वर्षामध्ये जे शासन तयार झालं, शिवसेना पक्षाला हे जे नाव मिळाले शिवसेना म्हणून आणि पक्षाचं जे सिम्बॉल मिळालं, पडद्यावर आमचे हिरो सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपल्या सर्वांना दिसत होते. पण मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगितलं पाहिजे, दिल्लीमधले शिवसेनेचे खासदार एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे बघून आलेतच, पण दिल्लीमधले खासदार कुणी जर त्या ठिकाणी जमवले असतील तर ते श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी जमवले. आणि आम्ही सर्व मंडलिक साहेब असतील, आम्ही असू, आम्ही सगळ्यांनी एक भूमिका घेतली आणि आमच्या भूमिकेला ताकद देण्याचं काम श्रीकांतजींनी अहोरात्रामध्ये या ठिकाणी केलं. मित्र कसा असावा, सवंगडी कसा असावा, नेता कसा असावा, एक परिवार कसा असावा, आपल्या प्रसंगाला धावून येणारा कसा असावा हे आपल्याला वेळोवेळी धावून बघायला मिळतं. एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मिळणं खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांचं भाग्य आहे की साहेब असल्यामुळे एक आधार महाराष्ट्राला निर्माण झाला. सर्वसामान्यांचा एक माणूस त्या स्थानी राहिला की त्यानं कुठल्याही प्रसंगाला हाक मारावी, काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत हाक मारला की एकनाथ शिंदे साहेब त्याच्या प्रसंगाला धावून जातात. हे महाराष्ट्रानं त्या ठिकाणी पाहिलं. युद्धाची परिस्थिती असू दे, मराठी बांधव कुठं अडकलेला असू दे, नुसतं मराठी मराठी म्हणून त्याला मदत करते, तर मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरणारा शिवसैनिक कोण असेल तर तो एकनाथ शिंदे, हे आपल्याला आवर्जून त्या ठिकाणी सांगितलं. देशाला अभिमान.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.